एक शेर.
देऊळगाव राजा ग्रामदैवत श्री बालाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता मा जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीताई या सर्व महामानवांना प्रथम विनम्र अभिवादन. आजच्या आपल्या नगरपालिकेच्या 75वा वर्धापन अमृत महोत्सव या निमित्तानं आपण सगळी मंडळी इथं जमलो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या विभागाचे माजी मंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके, आपल्या सगळ्यांचे हृदय सम्राट डॉक्टर राजेंद्रजी शिंदे साहेब, तोतारामजी कायंदे मामा, शांतीलाल दादा, तुकाराम भाऊ, माजी नगराध्यक्ष, हे सर्व मंडळींना आणि सर्व नगराध्यक्ष आणि ज्यांच्या श्रमातून हा कार्यक्रम घडून आला असे आपले देऊळगाव राजाचे मुख्य अधिकारी श्री मोकळ साहेब, ज्यांनी ह्या 75वा महोत्सव साजरा केला आणि तो महोत्सव आजच नाही, किमान 4 ते 5, 26 जानेवारीपासून चालूच आहे. एक झाला एक कार्यक्रम, एक झाला एक कार्यक्रम, बरेच कार्यक्रम त्यांनी घेतले. गावातले कामं त्यांच्याकडे वन वे अधिकार असल्यामुळे ते बरेच काही कामं करू शकले. पण मित्रांनो, मी एवढ्याकरता आलो, इथं बसलेली ही जी मंडळी, ही मंडळी सगळी आपल्यातलीच मंडळी. तुम्ही लोकांनी विश्वास टाकून या मंडळीला गेल्या मागच्या 50 वर्षापासून नगरपालिकेत काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीमुळे या लोकांनी संधीचं सोनं केलं. मला माझ्या देऊळगाव राजाच्या सर्व समोर बसलेल्या भगिनी आणि बंधूंचं कौतुक करावं वाटतं की त्यांनी एवढ्या चांगले लोक इथं निवडून दिले. कारण की मी चिखलीला जातो, चिखलीची स्वच्छता पाहतो, चिखलीचा पाण्याचा प्रोग्राम पाहतो, जालन्याला जातो, जालन्याचा पाण्याचा प्रोग्राम पाहतो, तिथली स्वच्छता पाहतो. त्याच्यापेक्षा लाखपट काम आपल्या इथं चांगलं आहे. आपल्या इथं स्वच्छता आहे, आपल्या इथं शिक्षण आहे, आपल्या इथं पाण्याची थोडीफार लेट होऊ लागलं, पण शिंगणे साहेबांनी वारंवार मदत करून बऱ्याच वेळेस आपल्या 2-3 ठिकाणून पाईपलाईन केल्या, पण आपल्या डिस्ट्रीब्युशनचं काम जुनं असल्यामुळं आपण पाण्याचं जे डिस्ट्रीब्युशन पद्धतशीर होत नव्हतं. आता ते नवीन यालाही मंजुरात दिली आणि साहेबांनी आता ते करून घेतलं. पूर्ण गावामध्ये पूर्ण नवीन पाईपलाईन आता टाकल्या जाईल. मला तरी वाटतं आपला पाण्याचा प्रश्नही सुटणार आहे. आणि या सर्व नगरपालिकेच्या ज्या सुविधा आहे, या सर्व शासनाकडून कशा जास्तीत जास्त आणता येईल. आता मित्रांनो, मला 15 वर्ष नगरपालिकेत झाले. मी 15 वर्षामध्ये कमीत कमी 5 नगराध्यक्षाच्या हाताखाली कारभार पाहिला. सर्वप्रथम आपल्यात आता राहिले नाही ते इंगळे ताई, कमलताई इंगळे, त्याच्यानंतर टेकाळेबाई, निर्मलाताई खांडेभराड आणि त्याच्यानंतर मालतीताई कायंदे आणि आता सुनीताताई शिंदे, अशा पाच नगराध्यक्षाच्या सोबत मी काम केलं. काम करत असताना आपल्याला जरी वाटतं की हे काम व्हायला पाहिजे, ते काम व्हायला पाहिजे, ते काम व्हायला पाहिजे, पण याच्या आधीचा पिरियड असा होता की निधी फार कमी प्रमाणात यायचा आणि आपल्याला कामाची मागणी जास्त असायची. पण यावेळेस आपल्याला शिंदे सरकार पावलं. शिंदे सरकार पावलं म्हणतं शिंदे साहेबांनी जवळपास 68 कोटी रुपये देऊळगावराजा सिंदखेडराजा बऱ्याच योजनेसाठी आणले, रस्त्यासाठी आणले आणि बरेच कामं आपले ह्या टर्ममध्ये मार्गी लागले. याच्या आधीच्या टर्ममध्ये नगरपालिकेचं काम असेल, त्याच्यानंतर सिमेंट टँकचं काम असेल, क्रीडांगणाचं काम असेल, या कामासाठी भरघोस निधी आम्ही जवळजवळ साहेबाकडं, मी, संतोष सेठ असतील, रवी इंगळे असतील, रमेश दादा असतील, आम्ही गेलो. ज्या ज्या वेळेस गेलो काही ना काही आम्ही तिथून आणण्याचाच प्रयत्न केला. आणि आपल्या देऊळगाव राजा तुम्हाला काही सांगा असं काही नाही, जितके कामं आपले झाले आहे फार भरपूर मोठ्या प्रमाणात कामं झाले आहे आणि काही थोड्या प्रमाणात जे अजून कामं राहिले, मी म्हणत नाही कसे पूर्ण कामं झाले, पण काही थोड्या प्रमाणात कामं राहिलेले आहेत, ते कामं येत्या काळात होईल. बालाजी महाराज चरणी अशी इच्छा प्रकट करतो. आणि आम्हाला इथं बोलवलं, आमचा सत्कार केला, सर्व नगर अध्यक्षांचा सत्कार केला, त्याबद्दल मोकळ साहेबांचे मी मनापासून आभार मानतो, सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.